नमस्कार, माझं नाव नंदिनी, स्वागत आहे तुमचं Marathi Review या YouTube चॅनलवरती. तर आज आपण एक नंबर या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू देणार आहोत. तसं म्हणायला गेलं तर जो दिखता है वही बिकता है. मग आता दिखता क्या है और बिकता क्या है? अरे बाबा, बंद पेटी में सेक्स बिकता है. आजच्या किशोरवयीन मुलांना जर तुम्ही ह्याबद्दल काही विचारलं तर त्यांचे लाजरे चेहरे तुम्हाला बरंच काही सांगतील.
आयुष्याची गांड मारतात ना ते मित्र.
शिव्या, दारू, व्यसन या सर्वांचा योग्य तो बाजार करणारी मंडळी काही कमी नाही. असो, आपण एक नंबर या चित्रपटाच्या ट्रेलरच्या रिव्ह्यूकडे वळूया. तर चित्रपटात बाबूराव उर्फ बब्या याची स्टोरी आहे. तो आपल्या आवडणाऱ्या मुलीला फार्म हाऊसवर घेऊन जातो व तिथे पार्टी ठेवतो, पण तेव्हा एक मुलगा हरवतो. तेव्हा बाबूराव म्हणजेच बब्या याचं पूर्ण आयुष्य बदलून जातं. चित्रपटाचे जर तुम्ही स्टारकास्ट बघाल तर prthmesh Parab, मिलिंद शिंदे या आहेत व त्यांचे लेखन दिग्दर्शन Milind Kavde यांनी केलंय. कॉमेडीच्या नावावर डबल मिनिंग सीन्स, गाणी हे सर्व त्यात आहे. म्हणतात ना, जो दिखता है वही बिकता है. पण तुम्ही या दिखता आणि बिकतामध्ये काय शिकता ना हे महत्वाचं असतं. तर मग हा होता एक नंबर या चित्रपटाच्या ट्रेलरचा रिव्ह्यू, जो चित्रपट 1 एप्रिलला रिलीज होणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओत काही आवडलं असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जर मला काही सांगायचं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता, नाहीतर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतेच आहे. मग तोपर्यंत बघत राहा नंदिनीसोबत Marathi Review.